आमच्या नमुंबईच्या प्रचाराच्या वेळेला इथला पालक मालक मंत्री आला होता कुठे पालकमंत्री मालक मंत्री काय बोला होता आमच्या आमच्या नेत्याचा असं केलं परवानगी मी तुला परवानगी देतो गणेश नाईकचा टांगा पलटी करून दाखव तुझ्यात हिंमत असेल तो, तो पाच वर्ष मालक मंत्री पाच हो दा वर्ष दारू खात्याचा मंत्री होता मी दहा वर्ष होतो किती म्हणजे सिनियर मी आहे ना पण आम्ही कोणाची चपटी बाटली पण घेतली नाही सातारा जिल्ह्यात कराडमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यावर वनमंत्री गणेश नाईक यांनी जोरदार हल्लाबोल केला गणेश नाईक यांनी देसाई यांचं थेट नाव न घेता मालक मंत्री असा एकेरी उल्लेख करत नाईकांनी त्यांची जोरदार खिल्ली उडवली पाटण तालुक्यातील सभेत बोलताना त्यांनी थेट आव्हानच दिलं माझा टांगा पलटी करतो म्हणतोस परवानगी देतो करून दाखव दादागिरीच्या राजकारणावरही त्यांनी जोरदार प्रहार केला दादागिरी मोडण्याची ताकद आमच्यात आहे असं स्पष्ट सुनावलं चला ऐकूया नेमकं काय म्हणाले वनमंत्री गणेश नाईक ज्याचे हात साप असतील तो ना तोच जनता दरबार घेऊ शकतो ज्याला <laughs> आणि हप्ते भेटतात जनता दरबार घेऊ शकत नाही पट आणि म्हणून आता नवी तर बारा तारखे जनता दरबार आमच्या नवी प्रचाराच्या वेळेला इथला मालक मंत्री आला होता कुठे काय आम्ही पालकमंत्री बोलतो मालक मंत्री काय बोलला होता आमच्या आमच्या नेत्याचं असं असे परवा मी तुला परवानगी देतो गणेश नाईक तर टांगा पलटी करून दाखव तुझ्यात हिंमत असेल तर काय बोलून गेला त्याला विचारलं मग राज्य कोण शिवसेनेच महापौर होणार मग कोणा झाला महापौर अरे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका झाल्या पण निवडणुका जिद्दीच्या आणि एकूण ताकदीच्या झाल्यात तर नव सगळे आरामाचे पैसे जनतेने ठोकरले म्हणून नव जनतेला आम्ही आभार मानले आणि मला माहिती पाटणची जनता सुद्धा स्वाभिमानी आहे अशा आरामाच्या पैशाला हात लावणार आता तो पाच वर्ष मालक मंत्री पाच वर्ष दारू खात्याचा मंत्री होता मी दहा वर्ष होतो किती म्हणजे सिनियर मी आहे ना पण आम्ही कोणाची चपटी बाटली पण घेतली नाही इथे बिअर बाल वारे असतील तुमचे वाईन शॉप कुठल्या हरे चालला सांगा गणेश नाही की तुमचा पाणी तरी मागितलं का नाही यांच्याविषयी काय लोक बोलतात ते पण जरा ऐकून घ्या जरा नवी मुंबईच्या जनते तुम्ही आवाहन करेल प्रामुख्याने डीआर पाटील आता तिकडचं डी आर पाटील ने सगळे तुम्ही लोकांनी तिकडे आपले मतदार आहेत ना यांच्यासाठी बस भरून घेऊन या बस भरून घेऊन या आणि विक्रमजी पाटलकर यांच्या नेतृत्वाखाली सत्यजित ज्याला निवडणूक लढेल त्याला मी तर शब्द दिलेला आहे एक तरी जाहीर सभेला मी येणार आणि पुढच्या वेळेला सत्यजित हा आमदार होईल असा विश्वास व्यक्त करतो खरं म्हणजे आता पुन्हा एक कुठे आपली मिटिंग आहे कोयनानगर कोयनानगरला पण मी तुम्हाला शब्द देतो तुम्ही इथे असाल तरी सुद्धा तुमच्या आता बघितलं प्रत्येक गावामध्ये मला ओळखणारे ना नाही मानणारे ना लोक आहेत त्यांच्या मार्फत तुम्ही जनता दरबारात या ती इथं ना इथं जर इथून पाठवलं तरी पत्र हरकत नाही तिथे याची गरज नाही ना दादागिरी कोणाची ऐकून घ्यायची नाही ती दादागिरी मोडण्याची ताकद आमच्या मध्ये आहे हे गुंडे फुंड्यांचं राजकारण दुसऱ्यानं शिकवा हे तर कुठल्या एका गावामध्ये कोणा जाऊ देत नाही कुठलं गाव गावरी तुम्ही अर्ज करा इथे पोलीस यंत्रणे या उमेदवारांना घेऊन जा गावामध्ये हात लावला तर हा ना गणेश नाईक बघतो त्या मालक मंत्र्यालाच माझ आव्हान आहे की लोकशाहीमध्ये लोकांशी प्रेमानं व्हा मत माग मोठे व्हा आमचं म्हणणं नाही परंतु लोकांची मुस्कटदाबी करून गुंडागर्दी करून अरे हा गणेश नाईक कधी कोणाला नाही ना गाभरला एकदा मी बोललो तो नरेंद्र की आंतरराष्ट्रीय सगळे गुंडे गणेश नायकला बोलतात मी त्याला वाटलं गणेश नायक त्यांच्यावर का बोलतात म्हणजे गणेश नायक काय इच्छित त्याला सगळ्यांना माहितीये आम्ही गुंडागर्दी केली नाही आणि आम्ही गुंडागर्दी कोणाला करू देत नाही दादागिरी हा शब्द प्रेमाचा असतो दादा म्हणजे मोठा भाऊ ती आम्हाला भाषा समजते परंतु ही गुंडे गरजी चाकू रे तलवार या गोष्टी ब्लेड मारला कोणाला कधी तुम्ही सांगितलं कधीची घटना आहे ती दोन वर्ष आता गणेश बेटने टाकली लावून बघा म्हटलं काय बोललो ब्लेड तर आली बाजूला टाकली लावून बघा आणि मी आश्वस्त करतो की इथले आपले जयकुमार गोरे हे पलीकडचे पालकमंत्री साताऱ्याचे पण ह्या पाटण तालुक्याला गणेश नाईकने दत्तक घेतला आजपासून मी सांगतो तुम्ही निर्धास्तपणे मतदान करा आपल्या ह्या सात लोकांना तर निवडून द्या परंतु पाटण तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद आणि सोला पंचायत समिती यांना आणि कमल निशाने लोकांना सांगायला विसरू नका मगाशी जशा तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं आता इथून गेल्यानंतर गाव सोडायचं नाही गाव तर मग ते वाटप आणि वाटप झाली तर पोलिसांना बोलवा एकदा वाटप समज कथी वाटप दारूच्या बाटल्या पण वाटतील हरामाचा पैसा पण वाटतील तो पैसा लोक घेणार पण गोरगिरी बिचारा एखादा कोणाला याचे पापाचा पैसा माहीत नाही बिराज बिचारा कधी एखादा हात घालेल परंतु अशा प्रकारचे पैसे वाटप होत असतात तिथेच आडवा तिथं आडवा इथले एसपी आहेत हा तुषारच जोशी एक आठ आठ दिवसापूर्वी दुसऱ्या प्रकारात माझं बोल मी आज त्यांना जाताना फोन करून सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये पैशाचं वाटप होता कामा नये आमच्याकडे हरामाचे पैसे नाहीत म्हणजे आम्ही लोकांना पैसे वाटणार नाही आम्ही वाटू तर प्रेम वाटू आणि त्या प्रेमाच्या ताकदीवर निश्चितपणे सातारा जिल्हा परिषदवर भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व येणार आहे ही पंचायत समिती भारतीय जनता पक्ष ताब्यात येणार आहे असा विश्वास व्यक्त करतो रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी